एक्झिट पोलनी ची जी सॅम्पल सर्व्हेची जी काही पद्धत आहे, मेथोडॉलॉजी आहे, त्यावर अनेक प्रश्नचिन्ह प्रशांत हे यापूर्वी सुद्धा उमटले आहेत. हे खरे मानावे निकाल की या निकालाचाच या निकालाला म्हणजे या एक्झिट पोलला खरं मानून आपण विश्लेषण करावं? प्रशांत कदम,
नाही, आता अगदीच म्हणजे मतदानाचे सगळी वेळ संपल्यानंतर जे आकडे आलेले आहेत ते बघता एक दोन तीन वैशिष्ट्य ही दिसत आहेत की जे प्रमुख चॅनल्स आहेत सगळे महाराष्ट्रातले, त्या सगळ्या चॅनल्सनी थेट एक्झिट पोल आपापले करणं टाळल्याचं दिसतंय आणि त्याच्याऐवजी पोल ऑफ पोल्स दाखवले जात आहेत. त्यामुळं गेल्या काही दिवसांपासून आपण जे बघतोय की एक्झिट पोलच्या विश्वासार्हतेबद्दलचे प्रश्न निर्माण झालेले आहेत, त्याच्यामुळे बरेच जण थोडेसे <laughs> घाबरतात की काय. आणि एक दिसतंय की प्रदीप गुप्ता जे अनेक निवडणुकांमध्ये मागच्या थेट त्यांच्या अचूक विश्लेषणाबद्दल किंवा अचूक अंदाजाबद्दल थोडेसे प्रसिद्ध होते, त्यांनी यावेळी अजूनही त्यांचा एक्झिट पोल जो आहे तो जाहीर केलेला नाही आणि तो उद्यावरती त्यांनी नेलेला आहे.
ऍक्सिस उद्या करणार असं काहीतरी म्हणाल.
त्यामुळे ॲक्सिस माय इंडियाची ही जी माघार आहे ती सांगते की महाराष्ट्राची ही निवडणूक जी आहे ती किती संघर्षपूर्ण आहे, किती अवघड आहे. आता आपण विश्लेषक म्हणून इथं सगळेजण आहोत, आपल्यापैकी काही जण महाराष्ट्राच्या विविध भागांमध्ये फिरून पण आलेले आहेत, पण तरी सुद्धा एक म्हणायला पाहिजे की ही निवडणूक जी आहे ती सगळ्यांसाठीच कठीण आणि परीक्षा घेणारी आहे. कारण पहिल्यांदाच असं होतंय की महाराष्ट्रातले तीन तीन पक्ष एका बाजूला आहेत, अशा दोन आघाड्या लढत आहेत. याच्याशिवाय इतर सुद्धा मित्र पक्ष आहेत, त्याच्यानंतर छोटे छोटे पक्ष आहेत. तर ही निवडणूक खूप अवघड आहे प्रेडिक्ट करायला. एकतर शिवसेना आणि राष्ट्रवादी या दोन पक्षांची शकल झाल्यानंतर त्यांचा वोटर नेमका कुणाकडे जातोय, जरी लोकसभेला त्याची एक लिटमस टेस्ट जरी आलेली असली तरी सुद्धा विधानसभेचे परिमाण जे आहेत ते वेगळे असतात, त्याच्यामधले इश्यूज वेगळे असतात आणि त्यामुळं पुन्हा या छोट्या आकड्यांमध्ये नेमकं काय गणित बदलतायत हे सुद्धा लक्षात घेणं आवश्यक असतं. आणि त्यामुळं आत्ता एक्झिट पोलचे जे आकडे आले ते बघितल्यानंतर कदाचित महाविकास आघाडीच्या नेत्यांनी थोडासा सुटकेचा निश्वास पण सोडला असेल, कारण अनेकदा आपण असं बघतो की एक्झिट पोल जे सांगतात बरोबर त्याच्या उलट काहीतरी निकालाच्या दिवशी होत असतं.
त्याच्या उलट होतं.
हे आपण हरियाणाच्या वेळी बघितलंय, हे आपण लोकसभा निवडणुकीच्या वेळी बघितलंय, हे आपण बिहारच्या वेळी बघितलेलं आहे. अनेक निवडणुकांमध्ये हे झालेलं आहे. आणि आता सुद्धा जे एक्झिट पोल दिसत आहेत मला त्याच्यामधली नावं जी अशी काही फार वेल नोन दिसत नाहीयेत, खूप नवीन नावं आहेत.
नवीन नाव आहेत बरेचसे.
म्हणजे हे प्लेयर्स नेमके आहेत कोण, यांचा
हम्म.
This is very good
किती वर्षांचा अनुभव आहे?
हम्म, हम्म,
point Prashant you raise
हा,
हम्म.
basically की हे नवीन काय प्रकरण आहे, कुणावर विश्वास ठेवायचा आहे, त्यांच्यावरच विश्वास ठेवू शकत
बरोबर.
बरोबर,
नाही.
बरोबर.
आणि आपण नाही, माध्यम नव्हे तर जनतेने सुद्धा अविश्वास दाखवलेला आहे.
नक्की नक्की. आणि त्यामुळं म्हणजे जे प्रमुख चॅनल्स दाखवत आहेत त्याच्यामध्ये सुद्धा ते फार रिस्क न घेता पोल ऑफ पोल्स म्हणजे सगळ्यांची एकत्रितपणे सरासरी काढायची. पण अशा निवडणुकीमध्ये सरासरी काढणं हे सुद्धा धोक्याचं आहे, कारण हे आकडे आणि काहींचे आकडे तर म्हणजे एकशे एकशे पन्नास पासून ते अगदी ऐंशी पर्यंत फिरतायत.
हो हो हो.
त्यामुळे इतकी रेंज जर असेल तर मग काय म्हणजे गावागावातला आमचा चावडीवरचा माणूस सुद्धा हे एक्झिट पोल सांगू शकेल, त्यांचे अंदाज कदाचित याच्यापेक्षा जास्त चांगले येतील.
त्या पोलला अर्थच नाही राहत.
पण या एक्झिट पोलवरती जेव्हा आपण चर्चा करतोय तेव्हा आपण दोन तीन मुद्दे लक्षात घेतले पाहिजेत की अभूतपूर्व अशा पद्धतीची ही निवडणूक झाली. एकतर विदर्भ आणि मराठवाडा हे खूप डिसाइडिंग फॅक्टर्स असतील. सोयाबीन, त्याच्यानंतर कापूस उत्पादक शेतकरी जो आहे त्याची नाराजी, जरी शेवटी शेवटी आपण बघितलं की बटेंगे तो कटेंगेचा नारा खूप बुलंद झाला आणि आक्रमकपणे हिंदुत्वाचा प्रचार केला गेला, तरी सुद्धा जे कोर इश्यूज आहेत ते कशा पद्धतीने या सगळ्या निवडणुकीत रिफ्लेक्ट झालेले आहेत याच्यावरती हा कौल येणार आहे. आणि जरी सुप्रीम कोर्टाचा किंवा निवडणूक आयोगाचा अंतिम निकाल शिवसेना आणि राष्ट्रवादी बाबत आलेला नसला तरी ही निवडणूक सेट करणार आहे, ही निवडणूक सांगणार आहे की खरी शिवसेना कोणाची, खरी राष्ट्रवादी कोणाची.
मी विश्वास.